रुची केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर आपण सारखं आतमध्ये स्वतःलाच जाणायचंय. स्वतःला जाणलं तर आपण काय होऊ शकतो, ज्ञान स्वरूपाला अनुभवू शकतो, खरा अतिंद्रिय आनंद भोगू शकतो. मग आपल्याला सुख पाहिजे, आनंद पाहिजे म्हणतो, पण आपण काय करतोय, सगळा दुःखाचा व्यापार करतोय. म्हणजे आपल्याला जे नकोय ते करायला लागलोय आपण आणि जे पाहिजे ते करत नाही. आणि तेच आपण ध्यान केलं, चिंतन केलं तर आपल्याला शांती आहे. मग घरात कितीतरी आपल्याला त्रास होत असतो, काही कोणी बडबडत असतं, कोणी काय हम्म, चांगलं वाईट म्हणत असतं. मग तिथं सुद्धा आपण हे विचार करायचा की मी ह्यापासून भिन्न जाणणारा आहे. पण जैन धर्म कसं आहे तर पूज्य शास्त्रींकडे दोन फॉरेनचे आले होते आणि त्यांचं तिकीट काढलेलं होतं आणि ते सगळीकडे भारतात आले, पण त्यांचं काही समाधान झालं नाहीये. मग त्यांनी सांगितलं की आम्हाला वेळ नाहीये, तुम्ही एका वाक्यात आम्हाला सांगा जैन धर्म काय आहे. ते म्हणजे एका वाक्यात कशाला, मी दोन शब्दात सांगतो म्हणाले. आणि जैन धर्म म्हणजे स्वतंत्रता आणि स्वाधीनता. आणि ते त्यांना इतकं ॲप्रिशिएट झालं की म्हणाले हा खरा धर्म आहे. आणि परत त्यांनी तिकीट कॅन्सल करून जैन धर्माचा अभ्यास करून गेले ते बहुतेक. मग आपल्याला असं लक्षात घ्यायचंय की स्वतंत्रता आणि स्वाधीनता म्हणजे काय, स्वतंत्र, स्वतःच्या ज्ञानदर्शन तंत्रानुसार राहिलो तर स्वतंत्र झालो. आणि स्वाधीनता म्हणजे काय, तर माझा आत्मा माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपामध्ये आहे आणि त्याला मी जाणलो तर स्वाधीन झालो. आणि मी माझ्या स्वरूपाला जाणलो नाही तर मी स्वाधीनतेने जगू शकत नाही. म्हणून मला माझ्या स्वतःच्या स्वाधीन स्वतंत्र आत्म्याला जाणायचं आहे. आणि धर्म म्हणजे काय, वस्तू स्वभाव धर्म. वस्तूचा स्वभाव म्हणजे धर्म. मग आता ह्या पुद्गलाचा स्वभाव स्पर्श रस गंध वर्ण, तो त्याचा धर्म आहे, पण तो अचेतन आहे, त्याला काही कळत नाही धर्म. पण मी ज्ञानदर्शनमय चेतनमय आहे, मग मी माझ्या ज्ञानदर्शन चेतनमय आत्म्याला जाणलं तर माझा धर्म काय, जाणणं आणि पाहणं. जाणणं पाहणं सोडून माझं दुसरं काहीच नाही. मग मी माझ्या जाणणं पाहणं स्वभावाला जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. मग बघा की एका राजाचं खूप चांगला नावलौकिक असतो, ऐकू येते का तिकडं? तर इतका नावलौकिक असतो की दुसऱ्या राजाला ते पाहवत नाही, म्हणून त्यांनी काय केलं, त्याला पकडलं पकडलं आणि त्याला फाशीची शिक्षा दिली. आणि आता सगळा समुदाय हळहळतो की हा राजा इतका चांगला असताना सुद्धा ह्याला विनाकारण मारायला लागलेत. आणि त्यांनी काय केलं होतं, राणीला आणि राजकुमाराला असे भिकाऱ्यासारखे कपडे घालून ठेवलं होतं, कारण माझ्याबरोबर ते राहिले तर त्यांना पण मारतील. आणि मग नेमका आता फाशीची वेळ झाली की ते दोघं पण आले तिथं. आणि मग त्यांनी लांबून पाहिलं आणि त्याला शेवटची इच्छा विचारली की काय तुझी शेवटची इच्छा आहे, तर मला एकच वाक्य बोलायचं आहे म्हणून सांगितलं.
आणि मग बोल म्हटले. बोल म्हटल्यावर त्यांनी काय सांगितलं, तात दीर्घायू. राजकुमाराचं नाव काय असतं? दीर्घायू. तात म्हणजे राजकुमाराला उद्देशून तो म्हणतो तात दीर्घायू दीर्घम पश्य मारसम. म्हणजे तो इतका विद्वान असतो की मरताना सुद्धा त्यांनी मुलाला काय सांगितलं, तू शाश्वततेचा विचार कर, क्षणिकतेचा विचार करू नको. आणि त्यात त्याची फाशी झाली. आणि मग तो लहान होता तरी त्यांनी ते वाक्य पाठ केलं. आपल्याला जाताना वडिलांनी हे वाक्य सांगितलंय. पण तो विचार करायचा की ह्या राजाने माझ्या वडिलांना का विनाकारण मारलं. आणि असं म्हणून त्यांनी काय केलं, त्याला संगीत आवडतंय म्हणल्यावर संगीत शिकून घेतलं आणि त्याचा खास मित्र म्हणून त्याच्या जवळ जाऊन राहिला. आणि तो चान्स बघत असतो की कधीतरी मी वेळ मिळाल्यावर ह्यांना मारणार आहे. आणि त्याच्याजवळ एक काय असते, त्याच्या पिशवीत कट्यार असते. आणि तो रात्र रात्र ती घासत बसायचा की इथं लावलं की इथंच त्याला मारता यावं. आणि परत वडिलांचं वाक्य आठवायचं की दीर्घम पश्य मारसम झालं. असं म्हटल्यानंतर काय झालं आता की तो परत विचार करायचा, काय आपण क्षणिक सूडबुद्धी घ्यायला लागलोय, जाऊ देत म्हणतो, परत शांत होतो. पण एके दिवशी काय झालं आता की फिरायला राजाने सांगितलं तू आणि मीच जायचंय. आणि असं सांगितल्यानंतर आता गेले दोघं पण. आणि थोडं अंतर गेल्यावर राजाला कधी चालायची सवय नाही म्हटल्यावर राजा दमला आणि तो तिथं झाडाखाली झोपला आणि त्याला गाढ झोप लागली की त्याने लगेच कट्यार काढली आणि पाजळायला सुरुवात केली. आणि तेवढ्यात राजा किंचाळतच उठला की त्याला स्वप्न पडलं की शत्रूचा मुलगा मला मारतोय. म्हणजे बघा कसं झालं की अजून मारलं नाहीये तरी त्याला स्वप्नात येऊन काय झालं की तो मला मारतोय हे कळलं की तो किंचाळत उठला. आणि तो बघतोय तो ह्याच्या हातात कट्यार आहे, म्हणजे हा शत्रूचा मुलगा आहे का? तो म्हणतो तुझा शत्रूचा मुलगा असेल तर तुझं तुझं काम पूर्ण करून टाक म्हणतो, कारण मी तुझ्या वडिलांना विनाकारण मारलाय, तू पण मला मारून टाक. आणि त्याला इतका मग पश्चाताप झाला की हा तर म्हणतोय मार म्हणून, आता कसं मारायचं. आणि लगेच त्याने ती कट्यार टाकली पिशवीत आणि त्याला जाऊन पाया पडतो आणि म्हणतो क्षमा म्हणतो, माझं चुकलं म्हणतो. आणि माझं चुकलं म्हटल्यानंतर आता काय झालं पुढं की तो म्हणतो आता दोन्ही राज्याचा राजा तुला केला आणि मी दीक्षा घेऊन चाल. आणि त्यांनी मारलं असतं तर परत त्याच्या मुलांनी ह्याला मारलं असतं, परत त्याला मारलं असतं, म्हणजे कधी चक्र संपलं नसतं. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचंय की आपण सूडबुद्धीने काय करत असतो की अशा पद्धतीने एकमेकांचं वैर फेडत असतो. घरात सुद्धा भावाने आपल्याला असं केलं मग मी त्याला असं करेन, म्हणजे अशा पद्धतीने काय आहे की वेगवेगळ्या पद्धतीने सूड घेत असतो. पण तेच आपल्याला लक्षात काय आलं की मी फक्त जाणणारा आहे. जाणणारा आहे म्हटलं की आपण काय झालं न्यायिक स्वरूपाला जाणलं. आणि असं आपण आपल्या न्यायिक स्वरूपाला जाणलं तर ही सुडबुद्धी काय झाली, संपली. मग त्याच्या वडिलांनी जाताना त्याला काय सांगितलं, दिग्गम कसम आरसम, दीर्घ म्हणजे शाश्वततेचा विचार कर, क्षणिकतेचा विचार कर. मी तू आता जर त्याला मारलं तर परत त्याचा मुलगा तुला मारणार, परत त्यांनी मारणार, म्हणजे हे क्षणिकता झाली. आणि ते शाश्वत विचार केला की हे करणं माझं बरोबर नाही. हा शाश्वततेचा विचार केला तर हे असं मारामारीचं सुडबुद्धीचं काम होणार नाही. मग घरात सुद्धा किती तर प्रसंग असतात आपल्याला की कोणी आपल्या चांगलं वागतं, वाईट वागतं, किंवा घरामध्ये सुद्धा जावेच्या नावावर इतके ठेवले, माझ्या नावावर काहीच ठेवले नाही, मग मी बघून घेईन आता. पाहिजेत का आपल्या नावावर? उलट आपल्या नावावर काहीच नको. आता ह्या अरुणाला म्हणले तुमच्या नावाने गॅस कंपनी आपण आणू, ते म्हटले मला अजिबात नको. त्या गॅसवर कोण कोण भक्ष्य शिजवल, अभक्ष्य शिजवल, रात्रीचं शिजवल, म्हणजे सगळंच काय आहे ते मला दोष लागल, मला अजिबात असलं नको. मग आपण असं तर काय म्हणलं, बरोबर आणा, आपल्याला तेवढंच नफा मिळाला. म्हणजेच काय आहे की आपल्याला असं बाहेरच्या गोष्टींमध्ये आनंद वाटतो, पण ज्ञान झाल्यावर काय लक्षात येतं, मी माझा जाणणारा आहे, मला परद्रव्याच्या परकणाची गरज नाही. आणि असं आपण आपलं जाणणं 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 स्वभाव जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. मग जाणणं सोडून मला दुसरं काहीच नाही. बघा, आंबा शेतात होता झाडाला आणि पाहिलं डोळ्यांनी, डोळ्यांनी पाहिलं की पाय पळाले, पाय पळाले आणि हाताने आंबा तोडला, दाताने चावून चावून खाल्ला आणि तेवढ्यात त्या मालकाने बघितलं आणि येऊन थोबाडीत दिलं. रडलो कोण? डोळे. म्हणजे डोळ्यांनी अपराध केला होता की नाही, मग डोळे रडू लागले. मग तसं आपण काय करतोय की आपण शरीराला आपलं समजतं हे मिथ्या दर्शन आहे, आणि शरीराला आपलं समजलं हे मिथ्या दर्शन झाल्यामुळे आपल्याला काय आहे, दुःखच दुःख आहे. आणि त्याऐवजी मी ज्ञानदर्शनमय असं जाणलं तर ही सगळी आपली दुर्दशा संपली. म्हणून मी माझा जाणणार आहे जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. म्हणून आपल्याला सारखं चिंतनाची सवय लावायची. घरात काय झालं ते ज्ञेय मी न्यायिक आहे, ज्ञेय म्हणजे ऑब्जेक्ट आहे, माझ्या ज्ञानाचा विषय झाला पण मी त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायचं नाही. परिणामी परिणामकत्व शक्ती काय सांगते, ज्ञेय न्यायिक संबंध आहे, तू त्यापासून भिन्न आहे, जाणणार आहे. आणि असं आपण आपल्याला जाणणं जाणणं स्वभावाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जाणणं स्वभाव जाणला नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून आपल्याला जो रिकामा वेळ मिळतो त्यामध्ये आपण ध्यान स्वाध्याय केलाच पाहिजे. करतो का? मी जीव आहे, जाणणार आहे, अशी आपण जाणीव करतो का? करतो का पियुष ध्यान?
नाही. तर आता तीन वेळा सुरू करायचं विशाल. सकाळी, दुपारी जेवण झालं की ताटावरच तिथं एक दोन मिनिटं तरी बसायचं. संध्याकाळचं जेवण झालं की ताटावरच, आणि झोपताना पण करायचं. मग असं जर आपण ध्यान करू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि ध्यान केलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. मग डोळ्याने आंबा पाहिला तर डोळ्यालाच रडावं लागेल. तसं आपण खोटे विचार करतो, खोटी मान्यता करतो, मिथ्यात्व करतो. आणि मिथ्यात्व केल्यामुळं आपल्याला काय होतं, हे सगळे खोटे भाव होतात आणि आपण काय होतो, दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून मला दुर्दशा नको असेल, शांती हवी असेल तर मी माझा जाणणारा जीव आहे. आणि असं आपण जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि मी जाणणार आहे जाणायचं सोडून आपण बाकी सगळं करतो. मग तीन विचार सांगितले, शुभाने पुण्य बंद होतं, अशुभाने पाप बंद होतं. आणि हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तरच आपण काय होतो, आनंदाला प्राप्त होतो. म्हणून बाहेरच्या शाळा कॉलेजपेक्षा महत्वाचं आपलं विज्ञान आहे जैन धर्माचं, आणि ते आपल्याला आनंदाला कारण आहे ना, आता पण आहे आणि पुढच्या जन्मामध्ये पण आहे. जन्मोजन्मी आपल्याला ही विद्या उपयोगी आहे. आणि आपण बाहेरची डिग्री घेतली, काय झालं, भिंतीची शोभा वाढव. आणि काय त्यात आता बेकार तर पडलेत, काय आपल्याला नोकरी मिळाल्याची सुद्धा काही गॅरंटी नाही. म्हणून आपल्याला ज्ञान झाल्यावर आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला आपण जाणलो तर आपल्याला शांती आहे. आणि आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं नाही तर आपलं जीवन काय चाललंय, दुःखालाच प्राप्त होतं. मग बघा, एक स्त्री चांगल्या घराण्यातली असते पण ती मंदिरच्या बाहेर बसून भीक मागत असते. आणि तिथं तिच्या मुलाचा मित्र चाललेला असतो आणि तो म्हणतो, तू का भीक मागायला लागली? तो म्हणतो, काय सांगायचं, म्हणतो मुलगा फॉरेनला गेला आणि एक दोन महिने त्यांनी मला पैसे दिले आणि परत काहीच देत नाही, म्हणलं आता मला पोट कशाने भरायचं म्हणून मला भीक मागावं लागतं. तो म्हणला, त्यांनी काही पाठवलं नाही का तुला? तर तो म्हणतो, हो पाठवलं की मला त्यांनी, की त्याची पाकिटं येत होती आणि त्यात रंगीत कागद असायची वगैरे, ते मी सगळी अशी भिंतीला लावून ठेवली. म्हटलं कुठे ती कागद दाखव म्हटलं मला. मग तसं म्हटल्यानंतर तिनं घरी नेलं आणि ती कागद दाखवली. तर ते एक एक कागद म्हणजे पन्नास हजारचा चेक होता. मग ती गरीब आहे की श्रीमंत आहे? हम्म श्रीमंत आहे, पण तिला त्याचं महत्व कळलं नाही. त्यामुळे ती म्हणते माझं काही नाही, मी भिकारी सारखं मागणारच, मला पोट भरायला दुसरं काही साधन नाही. आणि मग ते एक एक पन्नास हजारचा चेक तिला वठवायचं कसं ते शिकवलं. आणि मग ती आता परत बसेल का आता मंदिरच्या बाहेर मागायला? मग तसं आपण सुद्धा काय करतोय, आपल्यात आनंद अनंत आहे. Infinity plus infinity infinity, infinity minus infinity infinity. मग अनंत म्हणजे अनंताला एंडलेस, एंड नाही इतका आपल्याजवळ आनंद आहे आणि ते आनंद आपण भोगत नाही. आणि म्हणतो स्पर्शनेंद्रिय, रसनेंद्रिय, घ्राणेंद्रिय, चक्षुरेंद्रिय आणि कर्णेंद्रिय ह्या इंद्रियांना म्हणतो आनंद द्या, आनंद द्या. कुठला द्यायचा? ते अचेतन आहे, त्यांच्यात ज्ञान पण नाही आणि आनंद पण नाही. किती आवडणारे पदार्थ खाल्ले तरी आनंद मिळतो का आपल्याला? बिलकुल मिळत नाही. म्हणजे मी मला स्वतःला जाणलं तरच मला आनंद आहे. बाहेरून किती आनंद शोधायला गेलो तरी मला आनंद मिळत नाही. म्हणून मी माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर मला शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वरूप सोडून मी बाहेर भिकाऱ्यासारखं मागू लागलो तर काय म्हणलंय, भीक मागते दर दर फिरते घर में है भंडार. मी भीक मागतोय, घर घर में है भंडार म्हणजे माझ्या आतल्या चैतन्य घरामध्ये माझं भांडार आहे, पण मी बाहेर मागायला लागतो तर माझ्यासारखा मूर्खा मीच आहे. म्हणून भजनात काय म्हटलं, दीप सम स्वपर प्रकाशी हो सदा, मात्र ज्ञाता और द्रष्टा हो सदा, शांत शीतल शुद्ध निर्मल आत्मा, मैं सदा न्यायक स्वभावी आत्मा, आत्मा हु आत्मा हु आत्मा. आत्मा, आत म्हणजे अंतरंगात, मा म्हणजे आपली ज्ञानलक्ष्मी आहे. माझी ज्ञानलक्ष्मी माझ्यामध्ये, मैं सदा न्यायक स्वभावी आत्मा. मग शांत शीतल दीप सम स्वपर प्रकाशित. दिवा कसा आहे, स्वतःही प्रकाशित होतो, दुसऱ्यालाही प्रकाशित करतो. तसा माझा ज्ञानदर्शन स्वपर प्रकाशित, स्वतःला पण जाणतो आणि दुसऱ्याला पण जाणतो. मग दीप सम स्वपर प्रकाशी हु सदा, मात्र ज्ञाता और द्रष्टा हूँ सदा. आणि शांत शीतल शुद्ध निर्मल आत्मा. मल म्हणजे भावकर्म, द्रव्यकर्म, नवकर्माचा मल माझ्यामध्ये नाही. मग शांत शीतल शुद्ध निर्मल आत्मा, मैं सदा न्यायक स्वभावी आत्मा. माझ्यामध्ये आत अंतरंगात मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी आहे. अडीच अक्षर आपली स्टेट दाखवत आहेत. आ पूर्ण आहे, मा पूर्ण आहे, त हलंत आहे. मग अडीच अक्षर आपली स्टेट आतली दाखवतात, इनर स्टेट, आणि ती जाणली तर आपल्याला शांती आहे. ती इनर स्टेट जाणली नाही तर आपल्याला शांती नाही. म्हणून आपण आपल्या स्वतःला जाणलं तर आपल्याला शांती आहे. आणि ते सोडून बाहेरचं सगळं गोळा केलं, आपल्याला वाटतं खूप दागिने असावेत, खूप कपडे असावेत, खूप घरदार असावं, जावेच्या नावाने दोन एकर जमीन आहे, माझ्या नावाने चार एकर असावी, पाहिजे का? उलट असावी असावी म्हणून ठेवलं आणि आयुष्य संपलं, मेलो तर काय नेणार का बरोबर? फक्त पाप नेलं बरोबर, परिग्रह संचयाचं. म्हणून मी माझ्या आतल्या चैतन्य परिग्रहाला जाणलं, अनंत गुणांच्या परिग्रहाला जाणलं तर मला बाहेरची गरज नाही.